हे सगळे नेते आता तुमच्याशी बोलले, यांना भाषण करता येतं, मला करता येत नाही. मी तुमच्याशी बोलायला आली. माझ्याशी बोलणार तुम्ही सगळ्या? नक्की? मागच्या बोलणार? मागच्या मागच्या बोलणार? मधल्या? पुढच्या? नक्की? मला खूप आनंद झाला की खूप वर्षांनी मी पुन्हा अर्धापूरला आले आणि आज निवडणुकीच्या अनुषंगाने परत एकदा अर्धापूरच्या माझ्या सगळ्या मैत्रिणींना भेटायला आले. कशासाठी आलोय आम्ही? व्हेरी गुड, मस्त. मला एक सांगा, तुम्हाला राशन मिळतं का ग? अरे बोलायचं ठरलं ना आपल्याला आता? आपल्याला आता बोलायचं ठरलं का नाही? गरीब कल्याणचं राशन मिळतंय का? मिळतंय? ज्यांना मिळत नसेल त्यांचं नाव नोंदवून घे बाबा किशोर. बरं, किती जणींना मिळतंय त्यांनी हात वर करा. ज्यांना मिळतंय त्यांनी हात वर करा. ताई बसा, तुम्हाला हात वर करायला सांगितलं, नसेल मिळाला तर आपण बघूया का मिळत नाही. बसा करा. बर, पैसे देता का ग तुम्ही? अरे पैसे देता का? धान्य कोण पाठवतं? कोण पाठवतं धान्य? अगं कोण पाठवतं? बरं, इंजेक्शन घेतलं? इंजेक्शन कोरोनाचं ते किती जणींनी घेतलं? सगळ्यांनी? सगळ्यांनी घेतलं? आजी घेतलं का? पैसे दिले? दिले का? आणि इंजेक्शन कोणी पाठवलं? आणि जर घेतलं नसतं तर कुठं गेलो असतो? बरं, आता मला सांगा, संडास आले का ग संडास? शौचालय, किशोर म्हणतो शौचालय म्हणा, काय म्हणू? शौचालय. शौचालयात जाता का टमरेला घेऊन जाता? जाता का जातच नाही? जाता ना? मग टमरेला तुमच्याकडे काय म्हणतात? डब्बा काय म्हणतात वर्षा? टमरेल. गाडी आली का? अरे बोला, गाडी आली का?
बसून राहायचा. गाडी आली का आणि गाडी गेली का? सगळ्यांनी केलंय, सगळ्यांनी केलं. आता मला सांगा, आपल्याला आवडायचं का रस्त्यावर बसायला? अगं बोलाल का ग? हिंदीत बोलू, मराठीत बोलू, कशात बोलू? मराठीत बोलू? मग तुम्ही तर बोलतच नाही माझे. आपल्याला आवडायचं का? आवडायचं? आता पोरींना पाठवाल तुम्ही? रस्त्यावर पाठवाल? शेतात पाठवाल? आपल्या आईला आवडायचं का? पण त्यावेळेला काय म्हणतो, शौचालय होते का? आता आहे. आणि कोणी बांधले शौचालय? अगं कोणी कोणी बांधले? मग एकदा टाळ्या वाजवायच्या का नाही? आता मोदीजींनी आपल्याला काय काय केलंय? ताई माझ्याशी बोला, माझ्याशी. हा कोण बाबा आहे मध्ये मध्ये? ए दादा निळ्या शर्टवाल्या, ए भाऊ, तेव्हा गरोदर होते त्यावेळेला तिला भीती वाटते का नाही? पोटात कोण आहे वाटते का नाही? घरच्यांना काय पाहिजे? काय पाहिजे? अरे मुलगा पाहिजे का मुलगी? मुलगा पाहिजे. आणि मुलगी नाही सांगता. पण आपल्याला 4 मुली झाल्या तर आपल्याला नकोशा वाटतात का? आईला सगळी लेकरं सारखी. ए पोरांनो जरा बाजूला व्हा रे तुम्ही मध्ये. आणि मग ज्या वेळेला सून गरोदर राहिली, मुलगी गरोदर राहिली की मुलीच्या आईच्या पोटात गोळा यायचा, मुलीच्या पोटात गोळा यायचा. सासरवाले म्हणायचे काय पाहिजे? आणि मुलगा म्हणजे काय आहे? काय म्हणतात मुलाला? हा बघा वंशाचा दिवा आहे का नाही? मुलगा म्हणजे वंशाचा दिवा. पण मुलगी पण पणती आहे की नाही? आणि मग कुठे कुठे नेऊन त्या बाईचं ऑपरेशन करून टाकायचे. त्या आईच्या जीवाला दुःख किती होत असेल. मोदीजी म्हणाले मुलीला मारू नका. ज्या वेळेला मोदीजी प्रधानमंत्री झाले 100 मुलं होती आणि 70 मुली होत्या.
मोदीजी म्हणले मुलीला मारू नका. मुलगी का नको तुम्हाला? कारण मुलीच्या लग्नाचा काय असतो? खर्च असतो. मुलीच्या शिक्षणाचा खर्च असतो. मोदीजी म्हणाले मी देतो. सुकन्या समृद्धी योजना प्रधानमंत्रींनी दिली आणि आज आपल्या देशात जन्माला येणारी पोरगी 18 वर्षाची झाली की तिला लाखभर रुपये मिळतात. जेव्हा बाई गरोदर राहते, इथे किती बायका बसल्या आहेत, किती जणींची घरं, मावशी बाळंतपण कुठं झालं, हॉस्पिटलला का घरी? घरी घरी घरी. आधी बाळंतपण व्हायची. आजी कुठं झालं बाळंतपण? आजी कुठं झालं? घरी. आहे का? घरी बाळंतपण झाल्यावर बाईच्या जीवाला धोका, तिच्या बाळाला धोका. मोदीजी म्हणले ताई घरी बाळंतपण करू नको, हॉस्पिटलला जा, तुझ्या खात्यात 5000 रुपये देतो. प्रधानमंत्री मातृवंदन योजना. एवढ्यावर थांबले का? आईला दूध यायला पाहिजे, कारण बाळाचं वजन वाढलं पाहिजे. इथे बसणारी कुठली आई अशी नाहीये. गरीबातली गरीब बाई पोरगी पोटूशी राहिली की खारी खोबरं गूळ गोळा करते. खाल्लेत ना लाडू? खाल्ले का नाही खाल्ले? खाल्ले ना. काही असू दे, आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे आपल्या लेकीला खाऊ घालते, सुनेला खाऊ घालते. मोदीजी सुद्धा पोषण आहार देतात, काजू देतात, बदाम देतात, गूळ देतात, खारीक देतात. कशासाठी देतात? आईला दूध चांगलं आलं पाहिजे, बाळाचं वजन वाढलं पाहिजे. आता मला सांगा, लेकरू कोणाचं? अगं कुणाचं? झोपल्या का? लेकरू कोणाचं आणि काळजी कोणाला? तर असा प्रधानमंत्री मिळणार आहे का आपल्याला? वाजवा जोरात टाळ्या एकदा आपल्या मोदीजींसाठी. मला रात्री अपरात्री खूप फोन येतात आणि बायका काय सांगतात, किशोर ऐक, मला सांगतात ताई पोलिसाला घरी पाठवा. मी म्हणते का पाठवू? ती म्हणते नवऱ्याने मला घराच्या बाहेर काढलंय. वाजले किती? 1 वाजला, 1:30 वाजला, 12 वाजले. आणि मग आम्ही त्यांना सांगतो 112 वर फोन कर. तुम्हालाही सांगते, नंबर काय फोनचा? 112. मग मी पोलिसांना पाठवते. मग ती मला फोन करून सांगते पोलीस घेऊन गेले माझ्या नवऱ्याला. म्हटलं काय बोलला तुझा नवरा? नवरा म्हणला चल निघ माझ्या घरातून बाहेर. बोलतात ना का असे? बोलतात ना? काय म्हणतात? निघ माझ्या घरातून म्हणतात का नाही? काय आजी, आजीला किती पटलं बघ, किती असते.
हा? आता मोदीजी काय म्हणतात? मोदीजी म्हणतात प्रधानमंत्री आवास योजना आता बाबाच्या नाही बाईच्या नावावर असणार आहे. आणि मग आता नवऱ्याने उचलला हात का काय म्हणायचं?
घराच्या बाहेर.
घर कोणाच्या नावावर असणार आहे? मग काय म्हणणार नवऱ्याला? अशा पद्धतीने 3-3.5 कोटी महिलांना लखपती बनवायचं काम आपल्या मोदीजींनी केलंय मैत्रिणींनो, आपल्या मोदीजींनी केलंय. कित्येक योजना आल्या, पाण्याचे हंडे वाहून वाहून बायकांच्या डोक्यावरचे केस गेले. डोक्यावर हंडे किती? 2 का 3? अय मागच्या झोपल्या काय? हंडे किती? 2 का 3? अगं काय, मला वाटतं इथं हंड्यावाला कोणीच नाही. हा? हंडे किती डोक्यावर? किती? 2. कमरेवर, हातात झाले किती? किती किलोमीटर जायचं आणायला पाणी? एक एक तास लांब जायच्या बायका. माझी आई आहे आई, आणि माझ्या आई बरोबर 3 काकू आहेत. आधीच्या सासवा खूप हुशार होत्या, 4 सुना होत्या माझ्या आजीला. प्रत्येक सुनेला दर आठवड्याला पाळी द्यायची. तू सांगता येईल, पण तुमचं काही चित्त मला थाऱ्यावर दिसत नाही. आहे का थाऱ्यावर? आहे का? भाकरी करायची आहे ना? नवरे काय, नवरे म्हणतात कुठं जायचं तिथं जा, पण संध्याकाळी मला भाकरी करून घाल, है ना? त्याच्यामुळे मी फार वेळ तुमचा घेणार नाही. पण तुम्हाला एक सांगते, आता नाही तर परत कधी नाही. आपल्याला मतदानाचा अधिकार दिलाय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. जर आपल्याला बाबासाहेबांनी मैत्रिणींना अधिकार दिला नसता, तुम्हाला आणि मला कोणी विचारलं नसतं. त्या अधिकाराचा उपयोग किती तारखेला करायचा आहे? किती का? किती तारीख? आणि निशाणी काय? निशाणी नक्की. आता तुम्हाला मी एक शेवटचा मुद्दा सांगते. एखाद्या बाईवर बलात्कार होतो, एखाद्या लहान लेकरावर बलात्कार होतो, आपण बातम्या वाचतो का नाही? वाचतो. आपला जीव काय म्हणतो? आरोपीला काय व्हायला पाहिजे? फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. आणि मोदीजींनी तुमचा आवाज ऐकलाय. आता या देशामध्ये महिलांकडे, लहान लेकरांकडे वाईट नजरेने पाहणाऱ्या हरामखोराला फाशीची शिक्षा आपलं मोदी सरकार देणार आहे. आणि अशा खूप योजना आहेत. अजून तर नुसता ट्रेलर बाहेर निघालाय, अजून पूर्ण पिक्चर बाकी आहे. आणि पिक्चर पूर्ण व्हायला चिखलीकरांना आपल्याला दिल्लीला मोदींकडे पाठवायचंय. माझं एक काम आहे तुमच्याकडे, कराल का? अगं कराल का? पाणी भरायला नाही सांगत तुम्हाला, कराल का काम? लक्ष ठेवायचंय. काय ठेवायचंय? कोणावर? नवऱ्यावर. ठेवाल का? हा, जरा जास्त ठेवा निवडणुकीमध्ये. ठेवाल का ग सगळ्या? आता निवडणुकीचे दिवस आहेत, नवऱ्यावर ठेवा लक्ष. संध्या, नवऱ्यावर लक्ष ठेवा. नवऱ्याला सांगा, खा कुणाचं पण मटण, पण दाब कमळाचं बटन. सांगाल का नाही? अगं सांगाल का नाही? काय सांगाल? खा कुणाचं पण मटण, पण दाब, पण दाब कुठलं बटन? कुठलं बटन? लक्षात राहील ना? आता मी एक मंत्र तुम्हाला सांगणार आहे, म्हणाल माझ्या मागे? अगं म्हणाल का? म्हणाल? मागच्या मागच्या तर काय डब्बा गुल झालाय मागच्यांचा. आणि मध्य, अगं बोलाल का? बोलाल? चला माझ्या मागे म्हणा, नरेंद्र मोदी और कमल का फूल. हात आहे ना, हात आहे ना, का फक्त याचा कामाचा? करा असं, नरेंद्र मोदी और कमल का फूल, बाकी सब जाओ भूल. लक्षात राहील? आता हे कधी वापरायचं सांगते. सकाळी नवरा उठला, चहाचा कप द्यायच्या आधी आपला मंत्र कानात फुकायचा. कुठला मंत्र? नरेंद्र मोदी और बाकी सब. दुपारी आला जेवायला, तुम्हाला फोन करून सांगेल, आज काय मी जेवायला येत नाही संध्या का, समजून जा, पार्टी झालेली आहे. मग काय म्हणायचं? खा कुणाचं पण मटण, पण डाग राहील ना लक्षात? रात्री झोपायला आला का परत कानात फुका, यार बाकी सब. राहील लक्षात? दुसरी गोष्ट, 26 तारखेला आंघोळ पांघोळ करा, देवाचं नाव घ्या आणि नवऱ्याला सोबतच घेऊन जा. जमेल का? त्याला म्हणावा, आधी तू मतदान कर, तुझ्या मागे मी मतदान करते. पण मंत्र फुकायला विसरायचं विसरायचं. तिकडं गेला, त्याला मटण आठवलं तरी कमळाचं बटन दिसलं पाहिजे. एवढं काम तुम्ही सगळ्यांनी मैत्रिणींनो करायचंय. जमेल का नाही सगळ्या? चला, जाता जाता घोषणा द्या, हात वर करा मस्तपैकी, दोन हातांनी, दोन हातांनी. भारत माता की, भारत माता की. अगं हात असं कराल का नाही? भारत माता की, वंदे वंदे. आता हे बघा, बोटाची एक्सरसाइज असं करा जरा, चार बोट करा, चार बोट, चार बोट. आपकी बार 400 पार, आपकी बार फिर एक बार. जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद, जय.